नमस्कार, आज आपण बघणार आहोत मिक्स डाळीचे सांडगे. तर किलोच्या प्रमाणामध्ये आपण इथे आज डाळीचे सांडगे बनवणार आहोत. तर त्याच्याकरता अर्धा किलो मटकीची डाळ म्हणजे 2 मोठ्या वाट्या मटकीची डाळ घ्यायची, पाव किलो मुगाची डाळ म्हणजे 1 वाटी, 2 वाट्या मटकीच्या डाळीसाठी 1 वाटी मुगाची डाळ आणि त्याच वाटीने 1 वाटी चणा डाळ. आता 2 टेबलस्पून आपण इथे उडदाची डाळ घेतली आहे, 2 टेबलस्पून जिरं घ्यायचं. तर डाळी आणल्यानंतर स्वच्छ निवडून ओल्या कपड्याने पुसून घ्यायच्या, नंतर थोडीशी सुकवून घ्यायची डाळ. आणि हे मिश्रण आपण सर्व एकसारखं करायचं आहे आणि नंतर आपण ह्याला घरघंटीवरती दळणार आहे. तर ही माझी घरघंटी आहे, तर त्याच्यावरती आपण आता हे पीठ दळून घ्यायचं आहे. तर त्याच्याकरता इथं किती नंबरची जाळी वगैरे लावायची ते आपण आता बघूया. तर ह्याच्या अगोदर पण मी मटकीचंच पीठ दळलेलं होतं, म्हणजे सांडग्याचंच पीठ दळलेलं आहे. तर 6 नंबरची जाळी आपल्याला इथे लागणार आहे. 6 नंबरच्या जाळी जर हे तुम्ही डाळ दळली तर अगदी व्यवस्थित रवाळ असं पीठ आपलं तयार होतं. आणि जर तुम्ही मोठ्या चक्कीवरती जे पीठ दळताना त्यावेळेस काय होतं, बाकीचे पीठ ह्याच्यामध्ये मिक्स होतात आणि मग ते सांडगे चिकट होतात आणि चिकट झालेले सांडगे नंतर शिजत नाहीत. त्याच्याकरता असं घरघंटीवरती दळा किंवा तुम्ही मिक्सरवरती दळलं तरी चालेल. आणि 1 किलो डाळ दळण्यासाठी आपल्याला फक्त 7 ते 8 मिनिट घरघंटीवरती लागतात. पण पीठ अगदी छान रवाळ असं तयार होतं, त्याच्यापासून बनणारे सांडगे अगदी व्यवस्थित होतात. आणि आपण सांडगे बनवण्याकरता पण एक सिक्रेट पाणी वापरणार आहे, तर त्याच्यामुळे सांडग्याला अगदी 2 वर्ष जाळी होत नाही. तर डाळ आपली आता दळून झालेली आहे आणि डाळ दळून झाल्यानंतर आपण पिठाला चाळून घ्यायचं आहे. तर रवाळ पीठ असल्यामुळे थोडीशी ह्याच्यामध्ये भरड निघते, थोडीशी जाडसर जी भरड असते ती आपण इथं चाळून काढलेली आहे. आता ही भरड तुम्ही थोडीशी मिक्सरवरती बारीक करून घ्यायची. आणि आपण आता पीठ सर्व एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये लवंगी मिरची घेतलेली आहे, म्हणजे लवंगी मिरची दळलेली असते पावडर आपल्याकडे साठवणीची, ती एक मोठा चमचा घ्यायची आणि त्याच्यामध्ये हळदीतल्या डबा असतो त्यातला 1 चमचा आपण हळद घेतलेली आहे, अर्धी वाटी लसूण घ्यायचा, बारीक ठेचून घ्यायचा आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं. पिठामध्ये मी हिंग घातलेलं नाही आहे आणि चवीपुरतं मीठ घालून सुरुवातीला आपण असंच एकसारखं ह्याला करून घ्यायचं आहे. पाणी न घालता लसूण सगळीकडे लागेल अशा पद्धतीने ह्याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून पिठाला व्यवस्थित मळायचं आहे. सुरुवातीला तुम्ही पिठाला व्यवस्थित असं मळून घ्या, म्हणजे पिठामध्ये कुठेही गुठळी राहणार नाही अशा पद्धतीने आपण पीठ मळायचं आहे. एकदा पीठ मळलं की परत पिठाला आपण जास्त मळायचं नाही आहे, कारण मळलं तर पीठ नंतर खूप चिकट होतं, त्याच्यामुळे नंतर आपण डायरेक्ट सांडगे करायला घ्यायचे आहेत. पीठ जर जास्त घट्ट झालं तरच थोडंसं पाणी मिक्स करून आपण जेवढा सांडग्याला आपल्याला गोळा लागतो तेवढाच आपण थोडासा सैलसर करून घेऊन मग सांडगे वळायचे आहेत. आता ह्याला किमान आपल्याला 1 तास तरी भिजत ठेवायचा आहे.
आणि इथं आपण एक पाणी बनवणार आहोत. त्याच्याकरता एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि हिंग टाकायचं आणि ह्या पाण्याचा हात घेऊनच आपण सांडगे वळायचे आहेत. आता हे हिंगाचं आणि मिठाचं पाणी जेव्हा ह्या सांडग्यांवरून लागतं आणि सांडगे वाळल्यानंतर अजिबात सांडगे असे जाळी वगैरे सांडग्यांना लागत नाही, थोडासा खारटपणा वरून असतो, त्याच्यामुळे अगदी 2 वर्ष राहिले तरी सांडगे आपले खराब होत नाहीत. तर आम्ही नेहमी ऑर्डरसाठी सांडगे करताना नेहमी हीच पद्धत वापरतो, त्याच्यामुळे आमच्याकडच्या सांडग्यांना अगदी 2 वर्ष राहिले तरी जाळी होत नाही. तर आता आपण इथं पिठाचा गोळा करून असे छोटे छोटे सांडगे घरातच अशा एका ताटामध्ये मी तोडून घेतले आणि नंतर ह्याला टॅरेसला नेऊन मी ही ताटं वाळायला ठेवलेली आहेत. तर अशा पराती ताटं मिळून 5 ताटं झालेले आहेत आणि बघू शकता 3 दिवस सांडगे वाळवल्यानंतर आपले हे सांडगे तयार झालेले आहेत. तर सांडग्याची रेसिपी कशी वाटली आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.